गेल्या 18-19 महिन्यापासून आमच्या पगारी झालेले नाहीत आणि जवळजवळ सर्वांचीच मुलं कॉलेजला आणि डिग्रीला शिकत आहेत आणि काहींचे मुलांची लग्नाची वेळ आलेली आहे मुला मुलींची, तरी सर्वांची अत्यंत बिकट परिस्थिती आहे. तरी ह्यांनी अजूनपर्यंत 19 महिन्यातनं फक्त 3 महिन्याचा पगार दिलेला आहे आणि एक बोनस दिलेला आहे. जर हे असेच अजून त्यांनी नोटीस पण लावलेली आहे की 13/12/2016 पासून ते 31/8/2017 पर्यंत कामावर येऊ नका म्हणून.
खुरपायला जातो तिथं 200 रुपये हाजरी आहे, तिथं 150 रुपये हाजरी घेतात. आणि शिवाय इतकं काम तर करून घेतात आमच्याकडून की बस आमचं इतकं न बिलाज आहे, पण आम्हाला गेल्याशिवाय पर्याय नाही.
पातावरच पाणी देतात आम्हाला प्यायला, पातावर पाणी देतात आणि म्हणतात की कामगाराच्या बायका आहेत, ह्यांच्या काय पगारी द्यायच्या नाहीत, हे कुठं जाणार आहेत तेव्हा आमच्याकडेच येणार खुरपायला म्हणतात, शेवट असं बोलतात.
तर आमची अशी विनंती की संचालक मंडळाने आम्हाला बेकायदेशीर कामावरून घरी लावू नये. थकीत आमचे जे 19 कोटी रुपये थकीत आहेत त्या 19 कोटीचा रकमा आमच्या शिल्लक रकमेतून, कारखान्याकडे शिल्लक असणाऱ्या रकमेतून साखर मोलॅसिस विक्रीतून द्याव्यात. आणि आम्हाला जो घरी लावण्याचा जो त्यांनी कुटील कारस्थान केला आहे तर ती कारस्थान त्यांनी माघारी घ्यावं व आमच्या लेकराबाळाचा विचार करून त्यांनी आमच्यावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी स्वतः सहानुभूती दाखवावी. अन्यथा आम्हाला याबद्दल आम्हाला जर त्रास झाला, आमच्या तर कर्मचारी एखादा मयत झाला काय झाला तर ह्याला व्यक्तिशः sanchalak mandal जबाबदार राहील.